श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत, एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की दत्त जयंतीच्या अगोदर आपल्याला औदुंबर वृक्षाची ही एक अनमोल वस्तू ही आपल्याला आपल्या घरी आणायची आहे. तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे आणि तो मी अगदी थोडक्या भाषेत सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ अशी कमेंट देखील नक्की करा. तर औदुंबर वृक्षाची ही एक वस्तू आपल्याला घरी आणायची आहे. तर त्याचे काय फायदे होतात? यामुळे ग्रहदोष तुमचे दूर होतील, तांत्रिक बाधा असतील तर त्या देखील दूर होतील, त्याचप्रमाणे संतती प्राप्ती देखील होईल. तसेच घरामध्ये सतत वादविवाद होत असेल, भांडणं होत असेल तर ते देखील दूर होतील. घरामध्ये सुख समृद्धी ही कायम टिकून राहील. त्याचप्रमाणे मानसिक शांतता देखील मिळते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीतच आहे की भगवान दत्तात्रय यांचा जन्म दिवस म्हणून दत्त जयंती साजरी केली जाते. दत्त जयंती ही दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते. या वर्षी दत्त जयंती वार मंगळवार दिनांक 26 डिसेंबर 2023 रोजी आहे. दत्त जयंतीचे विशेष महत्त्व म्हणजे या दिवशी दत्त तत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत 100 पटीने कार्यरत असतं. या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्त तत्वाचे जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते. दत्त किंवा दत्तात्रय हा विष्णू देवाचा 6वा अवतार मानला जातो. प्रमाणे दत्त जयंतीच्या 7 दिवस आधी गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करण्यास देखील सुरुवात केली जाते. यालाच गुरुचरित्र सप्ताह असे देखील म्हणत असतात. त्याचप्रमाणे दत्तांचे प्रमुख अवतार हे 6 आहेत. श्रीपाद श्रीवल्लभ, श्री नृसिंह सरस्वती, श्री माणिक प्रभू, श्री स्वामी समर्थ, श्री साईबाबा, श्री भालचंद्र महाराज असे त्यांचे प्रमुख अवतार आहेत. तर पहा, आपल्याला आता औदुंबराच्या वृक्षाची एक वस्तू आपल्याला आणायची आहे. तर ती कशी आणायची आहे? तर पहा, जर आपल्याला हा उपाय करायचा असेल तर आपल्याला काय करायचं आहे की जर तुम्ही हा उपाय रविवारी करणार असाल तर तुम्हाला शनिवारी सकाळी जायचं आहे औदुंबराच्या झाडाखाली किंवा संध्याकाळी 4च्या नंतर तुम्हाला त्या झाडाखाली जायचं आहे. जर तुम्हाला हा उपाय गुरुवारी करायचा असेल तर तुम्हाला बुधवारी म्हणजे आदल्या दिवशी तुम्हाला जाऊन त्या औदुंबर झाडाचं जे मूळ आहे तर ते आपल्याला आणायचं आहे. तर ते कशा प्रकारे आणायचं आहे आपल्याला? तर पहा, पहिल्यांदा आपण गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला हळद कुंकू अक्षता हे घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे पिवळी फुले घ्यायची आहेत आणि अक्षतांना हळद लावून पिवळे करायचे आहेत. ती पिवळी अक्षता आपल्याला घ्यायची आहे, पत्ती घ्यायची आहे, कापूर घ्यायचा आहे आणि एक तांब्या पाणी आपल्याला घ्यायचं आहे. मग आपण प्रथम तिथे गेल्यानंतर त्या झाडाला पाणी आपल्याला घालायचं आहे आणि मग तिथे हळद कुंकू अक्षता अगरबत्ती लावायची आहेत, फुले अर्पण करायची आहेत, त्याचप्रमाणे अक्षता व्हायची आहे. मग आपण हात जोडून विनंती करायची आहे की मी हे तुझ्या झाडाचा एक छोटासा भाग हा घेऊन जाणार आहे, तर मला नेण्याची परवानगी द्या, असे तुम्हाला मनापासून प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला मनापासून बोलायचं आहे. परंतु पहा, जर तुम्हाला हा उपाय शुक्रवारी करायचा असेल तर तुम्हाला गुरुवारी जायचं आहे. गुरुवारी कधी जायचं तर सकाळी 11च्या नंतर तुम्ही जाऊ शकता किंवा संध्याकाळी 4च्या नंतर. आणि जर तुम्हाला हा उपाय रविवारी करायचा असेल तर तुम्ही शनिवारी जायचं आहे. तर अशा प्रकारे जाऊन तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. आणि मग काय करायचं आहे की आपल्याला औदुंबराचं मूळ आहे ते छोटंसं मूळ आपल्याला घ्यायचं आहे आणि ते मूळ घेतल्यानंतर मग आपल्याला ते मूळ एखाद्या पिवळ्या कलरची पिशवी घ्यायची आहे, तिच्यामध्ये ते मूळ व्यवस्थित ठेवायचं आहे किंवा एखादी जर डब्बी असेल तर त्या डब्बीमध्ये देखील तुम्ही ते मूळ ठेवायचं आहे. आणि मग सरळ आपल्या घरी यायचं आहे. रस्त्यात येताना कोणाशीही बोलायचं नाही, सरळ घरी यायचं आहे. मग घरी आल्यानंतर ते जे मूळ आपण आणलेलं आहे तर ते मूळ आपण स्वच्छ पाण्याने किंवा गंगाजलाने आपल्याला स्वच्छ धुवायचे आहे. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही ताजं पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये ते मूळ स्वच्छ धुवायचं आहे. त्याच्यानंतर मग आपला जो देवघर आहे तर देवघरामध्ये एखादा पाट ठेवा किंवा तुम्ही एखादा चौरंग ठेवू शकता. त्या चौरंगावरती लाल कपडा ठेवायचा आहे, त्याच्यावरती चणा डाळ ठेवायची आहे आणि ती चणा डाळच्या वरती आपल्याला हे मूळ ठेवायचं आहे. म्हणजे औदुंबराचं जे मूळ आपण आणलेलं आहे तर ते मूळ आपण तिथे ठेवायचं आहे. आणि मग त्या मुळाला आपल्याला तिथे दिवा लावायचा आहे, त्याचप्रमाणे अगरबत्ती धूप दीप दाखवायचा आहे, हळद कुंकू अक्षता व्हायचे आहेत, फुले असेल तर फुले व्हायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला विधिवत त्याची पूजा करायची आहे आणि प्रार्थना देखील करायची आहे की तुमच्यामुळे माझ्या घरामध्ये जे काही वास्तुदोष निर्माण झालेले आहेत, पितृदोष आहे, त्याचप्रमाणे काही नजरबाधा असेल तर ती दूर होऊन माझ्या घरामध्ये नेहमी सकारात्मक वातावरण निर्माण होते, माझ्या घरात सुख समृद्धी, माझ्या मुलांची प्रगती होते, माझ्या पतीची प्रगती होऊ दे, तसेच माझ्या घरी श्री हरी विष्णू माता लक्ष्मीचा वास हा कायम राहू दे. ज्या काही तुमच्या मनात ज्या काही इच्छा आहेत, ज्या काही अडचणी समस्या आहेत तेवढ्या तुम्हाला बोलायच्या आहेत. आणि मग काय करायचं आहे की हे मूळ आहे तर हे मूळ तुम्हाला पिवळ्या कापडामध्ये बांधून देवघरामध्ये ठेवायचे आहे आणि रोजच्या रोज त्याची पूजा करायची आहे. म्हणजे हळद त्याला रोजच्या रोज हळद कुंकू अक्षता अगरबत्तीही दाखवायची आहे. अशा प्रकारे हे मूळ आहे तर ते देवघरामध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये देखील ठेवायचं आहे किंवा ते मूल आहे तर ते तुम्ही एखाद्या ताईत बनवून ते हाताला देखील बांधू शकता. तर अशा प्रकारे हे जे औदुंबराचं मूल आहे तर ते अशा प्रकारे तुम्हाला ठेवायचं आहे. तर पहा, यामुळे तुमच्या घरामध्ये धनप्राप्ती होईल, तुमच्या जेवढ्या काही इच्छा आहेत त्या सगळ्या पूर्ण होतील, तुमच्या घरात सौख्य, समृद्धी, ऐश्वर्य, तुमच्या घराची भरभराट होईल. तर अशा प्रकारे तुम्हाला या दत्त जयंतीच्या अगोदर या औदुंबर वृक्षाच्या झाडाचं हे मूळ आहे तर ते आणायचं आहे. तर त्याचे खूप सारे फायदे आहेत, फक्त तुम्ही करून पहा, तुम्हाला याचे लाभ हे अवश्य मिळणार आहेत. फक्त पूर्ण मनाने, श्रद्धेने आणि विश्वासाने करा, याचे तुम्हाला 100% लाभ हे मिळणारच. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.